नमस्कार, मी सोनल, अन्नपूर्णा's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत विदर्भ स्पेशल झणझणीत वांग्याचं भरीत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत अर्धा किलो वांगी. ही माझ्याकडे पोपटी रंगाची वांगी आहेत. याच्याशिवाय आपल्याला लागणार आहे दोन मोठे कांदे बारीक चिरलेले, कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, सात आठ हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, एक सात आठ लसूण पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कांद्याची पात. फोडणीसाठी लागणार आहे जिरे मोहरी, हळद, तिखट, ओबडधोबड कच्चे शेंगदाणे, तेल, चवीनुसार मीठ, हिरवे वाटाणे आणि हिंग. आता ही वांगी आपण छान भाजून घेऊया. मी गॅसवर ही वांगी भाजायला ठेवते. ही वांग्यांना मी अगोदरच तेलाचा हात लावून घेतलेला आहे. तेलाचा हात लावल्यामुळं ही वांग्याची साल पटकन निघतात. अशा पद्धतीने आपली ही वांगी सगळी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण ही वांगी सोलून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपण याला तेल लावलं होतं, त्याच्यामुळे ही साल अशी पटपट निघते. साल काढायला काहीही त्रास होत नाही.
Go.
ही वांगी आता सोलून झाली आहे. आता आपण याला स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान असं स्मॅशरने एकदम लवकर बारीक होत आहेत. एकदम एकदम बारीक करून घ्यायचे आहेत हे, म्हणजे त्याची चव छान उतरते. आपली वांगी स्मॅश करून झालेली आहे. वांगी स्मॅश करण्याच्या अगोदर आपण त्याला एक छोटीशी चीर देऊन त्यामध्ये ते वांग खराब आहे की नाही, चांगलं आहे हे आपण बघून घ्यायचं आहे. मी ते तुम्हाला अगोदर सांगायचं विसरले, पण मी ते चेक केलेलं होतं, त्यामुळे तुम्हीही ती काळजी नक्की घ्यायची. अशा पद्धतीने आपले हे वांगे स्मॅश करून झालेले आहेत.
Go.
फोडणीची तयारी करून घेऊया. आता आपण भरताला छानशी फोडणी देऊन घेऊया. यासाठी मी कढई ठेवली, त्यामध्ये टाकूया तेल. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्तच वापरायचं आहे.
Pause.
तेल छान तापलेलं आहे. माझ्याकडे हे फोडणीचं साहित्य आहे. ह्या फोडणीच्या साहित्यातच मी मोहरी, जिरे, तीळ, मेथीदाणे आणि थोडेसे मिरचीचे तुकडे एकत्र केलेलं असतं. माझ्याकडे ती बरणी कायम भरलेली असते. ही फोडणीचं साहित्य आपण या गरम तेलात टाकूया. छान तडतडली आहे मोहरी ते. त्यानंतर आपण टाकूया थोडीशी हिंग, कढीपत्ता. यानंतर टाकूया कांदा, बारीक चिरलेला कांदा.
कांदा छान सोनेरी रंग, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. हो, यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे, ओबडधोबड झालेले शेंगदाणे. त्यानंतर आपण यामध्ये हा हिरवा ठेचा घालून घेणार आहोत. मगाशी मी आपल्याला दाखवलं होतं हिरवी मिरची, आलं, लसूण ते सगळं एकत्र करून आपण त्याची पेस्ट करून घेतली आणि पेस्ट आपण यामध्ये टाकूया. छान हलवून घेऊ, छान मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये घालूयात आपण टोमॅटो. टोमॅटो छान शिजेपर्यंत सोबतच आपण यामध्ये हे मटारचे दाणे घालून घेऊया, म्हणजे मटार हे छान शिजले जातील. पॉज. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कांद्याची पात. यामध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मटारचे दाणे, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरचीचा ठेचा आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात छान मऊ होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. कांद्याची पात छान शिजलेली आहे. यामध्ये आता आपण टाकूया हळद, थोडंसं तिखट. हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे तिखट अगदी थोडं टाकायचं आहे. याला छान मिक्स करूया आणि यानंतर यामध्ये टाकूया हे स्मॅश केलेले वांगे. वांगे टाकल्याच्या नंतर एक काळजी घ्यायची आहे, याला एकदम हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे. गॅस करूया कमी, एकदम हलक्या हाताने आपल्याला याला हलवायचं आहे. यानंतर यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कलर बघा काय सुंदर अप्रतिम दिसतोय. हलक्या हाताने हे परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. काळजी याच्यासाठी घ्यायची हलक्या हाताने हलवण्याची की याच्यामध्ये जे तेल सुटतं ते जर आपण असं अगदी जोरात हलवलं तर ते तेल नाहीसं होतं, म्हणून आपल्याला याला अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने आपलं सुंदर असं भरीत तयार झालेलं आहे. बघू शकता कलर किती सुंदर दिसतोय. हिरवे मटार, लाल टोमॅटो, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय. हे खाणार कशासोबत? बाजरीच्या गरमागरम भाकरीसोबत हे खाण्यासाठी अप्रतिम लागतं. याशिवाय तुम्ही पोळी सोबत सुद्धा हे खाऊ शकता. आपण हे बघू शकतात किती सुंदर दिसतंय, खाण्यासाठी अप्रतिम आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक छानशा आगळ्या वेगळ्या नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.